अमन आणि अमिता म्हणजे कॉलेजची जान. त्यांच्या साध्या उपस्थितीनेही कॉलेजच्या वातावरणात नवचैतन्य निर्माण होई. कुणावरही कोणताही प्रसंग येवो, त्यांच्या मदतीला ही दोघं हजर असायचे. अमिता देशमुख ही नावाप्रमाणेच रूपवान व श्रीमंत कुटुंबातील एकुलती एक मुलगी होती, तर अमन जाधव हा एका मध्यमवर्गीय कुटुंबातील एक साधा, सरळ आणि नजरेत विलक्षण चमक असलेला मुलगा. दोघांची एकमेकांशी ओळख कॉलेजच्या पहिल्या वर्षी झाली. एका सांस्कृतिक कार्यक्रमात दोघेही सहभागी झाले होते. अमनचा स्वभाव हळूहळू अमिताला आवडू लागला होता. हा मुलगा म्हणजे एक वेगळंच समीकरण आहे, असे तिला अमनच्या प्रत्येक कृतीतून जाणवत होते. अमनलाही अमिताचा शांत स्वभाव आवडू लागला आणि नकळतपणे दोघेही एकमेकांच्या प्रेमातच पडले. अमनच्या सहवासात आता अमिताही सामाजिक कार्यात रस घेऊ लागली. अर्थात हा बदल फक्त आणि फक्त अमनमुळेच झाला होता, याची तिला जाणीव होत होती. बघता बघता कॉलेजचे ते मंतरलेले दिवस संपले. अमनने शेवटच्या वर्षात देखील कॉलेजमध्ये पहिला क्रमांक पटकावला होता. अमिताही प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली होती. अमिता खूप खुश होती. पण तिच्या या आनंदावर विरजण पडले, जेव्हा तिने अमनचा तो निर्णय ऐकला. तिने अमनला खूप समजावले, पण तो समजूनच घेत नव्हता. त्याचा निर्णय पक्का झाला होता. तो निर्णय म्हणजे भारतीय सैन्यात भरती होण्याचा. अमिताला काहीच सुचेना. पण हेच आपले लहानपणापासूनचे स्वप्न आणि आपल्या जीवनाचे ध्येय आहे, असे अमनने सांगितल्यावर अमितालाही त्याच्या या निर्णयापुढे हतबल झाली. लवकरच अमन सैन्यात भरती झाला. अमिता आणि अमन एकमेकांना पत्र पाठवत होते. पत्रावरून अमन फार खुश वाटत होता. अमिता मात्र आता सारखीच लग्नाचाच विषय घेऊन अमनबरोबर पत्रातून भांडत राहायची. पण लग्नाचा विषय टाळून अमन बाकी सर्व काही लिहायचा आणि आपल्या प्रेमावर विश्वास ठेव असेही सांगायचा. इतक्यात लग्न न करण्याचा अमनचा हा निर्णय अमिताचे आयुष्यच बदलून गेला. अमिताच्या आईवडिलांना सैन्यात असलेला अमन आपला जावई म्हणून पसंत नव्हताच मुळी. तिच्या वडिलांनी तिचे लग्न एका श्रीमंत व्यावसायिक मुलाशी लावून दिले आणि अमिता वडिलांच्या या निर्णयापुढे काहीही करू शकली नाही. लग्नाआधी तिने अमनला शेवटचे पत्र पाठवून आपल्या प्रेमाला तिलांजली दिली.
अमन फार बेचैन झाला ते पत्र वाचून. पण अमिताच्या निर्णयाचा आदर ठेवून त्याने ते दुःख पचवायचे ठरवले. आता फक्त देशाची सेवा हेच आपले ध्येय त्याने ठरवले. हळूहळू अमिताही आपल्या संसारात रुळू लागली. सुरुवातीला तिने आयुषचा म्हणजे तिच्या नवऱ्याचा खूप रागराग केला. पण आयुषने फार समंजसपणे ही परिस्थिती हाताळली. कारण अमिताने लग्नाच्या पहिल्याच दिवशी त्याला अमनबद्दल सर्व काही सांगितले होते. तिचा हा प्रामाणिकपणा त्याला आवडला होता. हळूहळू आयुषने आपल्या प्रेमळ स्वभावाने अमिताचे मन जिंकले आणि पती म्हणून तिने आयुषचा मनापासून स्वीकार केला. एक नवरा म्हणून आयुषने तिच्यावर कसलीही जबरदस्ती केली नाही की अधिकार गाजवला नाही. उलट तिला त्याचा स्वीकार करण्यासाठी वेळ दिला. या सर्व प्रकारावरून अमिता आयुषचा आदर तर करतच होती, पण या आदराची जागा प्रेमाने कधी घेतली हे तिला कळले नाही. त्यांच्या या सुखी संसाराचा हेवा वाटावा इतका त्यांचा संसार सुरळीत चालू होता. आणि एक दिवस असा आला ज्याने अमिताच्या संसारात कायमचा अंधार पसरला. एका मीटिंगसाठी जात असताना आयुषचा कारचा मोठा अपघात झाला आणि या अपघातात त्याची दृष्टी गेली. आता आता कुठे त्यांच्या संसारात प्रेमाचा प्रकाश पसरत होता, तर आजच्या या वाईट बातमीने त्यांच्या संसारात कायमचा अंधार दाटला. आता पुढे काय? आयुषच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश येणार नाही, आयुष आंधळा झाला ही कल्पनाच तिला सहन होत नव्हती. पण आता आयुषसाठी आपण कणखर बनले पाहिजे हा विचार करून ती धैर्याने या प्रसंगाला तोंड देण्यास सज्ज झाली. अमिता मनापासून आयुषची सेवा करत होती. आता अमिताच आयुषचे डोळे बनली. या दरम्यान सर्व उपचार करून झाले, पण काही उपयोग झाला नाही. आणि एक दिवस हॉस्पिटलमधून अचानक डॉक्टरांनी फोन केला. आयुषला नेत्रदान करणारी व्यक्ती त्यांना सापडली होती. त्यामुळे डॉक्टरांनी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यास सांगितले. आयुषचे ऑपरेशन यशस्वी झाले आणि पुन्हा एकदा आयुष हे जग पाहू लागला. अमिताच्या या आनंदाला तर पारा राहिला नाही. तिने डॉक्टरांचे पाय धरले. डॉक्टर म्हणाले, हे बघा ताई, माझे आभार मानू नका. आभारच मानायचे असतील तर त्या थोर शहीद जवानाचे माना.
ज्याने देशासाठी तर आपला प्राण दिलाच, पण नेत्रदान करून एका दृष्टीहीनाला नवी दृष्टी दिली. अमिता झटका लागावा तशी ताडकन उठली आणि तिने त्या शहीद जवानाचे नाव विचारले. डॉक्टरांनी ते नाव सांगताच ती कोसळलीच. ते नाव होते शहीद मेजर अमन जाधव. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.